सत्यता दाखवली पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आमच्यावर असा आरोप होतोय की तुम्ही अफवा करतायत, तुम्ही बनाव बनवतायत. आता एखाद्या गोष्टीची आम्हाला पण तेवढं सिरियसनेस आहे. आम्ही कोणत्या गोष्टीचं बनाव करू किंवा काय करू, एवढं आम्ही काय असं अति असंवेदनशील तर नाही आम्ही एवढ्या गोष्टीमध्ये. तर त्यासाठी आपल्याला समोर सत्यता आणण्यासाठी मॅडमला आम्ही इथं बोलवलं आहे आणि मॅडमला अक्षरशः बोलता येत नाही आणि आजपर्यंत कोणीही त्यांना भेटायला पण गेलेलं नाही, एवढी पण कोणी तसदी घेतलेली नाही असं.
सर, मॅडमची जर तब्येत खराब होती, त्यांनी काळजी घ्यावी, परंतु 10 तारखेला घटना घडली आणि पुन्हा 17 तारखेला दाखल झाला, एवढा वेळ का लागला?
आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आमच्या पुढं जो बिबट्याचा अटॅक झाला होता आणि 3 सलग अटॅक झाले होते. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बिबट एक ड्युटीच्या हिशोबाने बिबट पकडणे महत्त्वाचं होतं आणि बिबटे पकडल्यानंतरच मग आम्ही हा सगळ्या गोष्टीचा विचार केला. कारण
पोलिसांचं काम होतं, तुमचं काम तुम्ही करत होते. पोलिसांनी पण ही घटना
नाही, आम्ही एक तक्रार द्यावं लागते त्याला, तर ती तक्रार आम्ही उशिरा दिलेली आहे. आम्ही ज्या दिवशी तक्रार दिली त्या दिवशी पोलिसांनी पण ऍक्शन घेतलेली आहे, त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं बिबट पकडणे आवश्यक असल्याने आम्ही तिथं बिबटे पकडले पहिल्यांदा आणि मग काय पुढली प्रोसेस केली. पण अशा ठिकाणी ज्या ठिकाणी बिबट्याचा हल्ला होतो किंवा त्या ठिकाणी मग आमच्या एखाद्या वनरक्षक वनपालक रात्रंदिवस काम करून जर हल्ला होत असेल तर ते काही योग्य नाही ना. आणि जर एखाद्या हल्ला होतोय मग तिथं आपण त्यांना नोटीस बजावू किंवा ह्या गोष्टी करू किंवा प्रेमाने सांगू, ह्या गोष्टी उपयोग नाही. त्या ठिकाणी आम्ही स्वतः बघितलं, एक माणूस तलवार घेऊन आला होता, गळा दाबतोय, त्याच्यानंतर बाकीच्या ह्या गोष्टी करतोय आणि हे कितपत योग्य नाही ना जुन्नर तालुक्यात तरी ह्या गोष्टी.
सर, तलवार भेटलं किंवा गळा दाबल्याचा काही पुरावा आहे तुमच्याकडे?
तलवार घेऊन जो व्यक्ती आला होता त्याचे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ आहेत आमच्याकडे, आम्ही असे ते पोलिसांना सादर केलेले आहेत.
सर, मॅडमचं नाव कुठलं?
मॅडमचं गाव ओतूर आहे. मॅडमचं नाव सुवर्णा शंतनू तांबे.
मॅडम, तुमचं नाव कुठलं?
ओतूर. व्हिडिओ क्लिप वगैरे आहे की गळा दाबताना चर्चा होती, व्हिडिओ क्लिप आहे.
एक व्हिडिओ क्लिप आहे तशी, त्याच्यामध्ये
तुम्ही ते दाखवा पण.
आपण दाखवलं म्हणजे गैरसमज दूर होईल.
हा.
म्हणजे
हा.
एखादा आपल्याला हसणं
गुन्हा असल्यामुळे आता कसं आहे, पोलीस न्यायालयीन प्रक्रिया होईल.
पोलिसांना
न्यायालय ठरवते. सर्व पुरावे सादर केल्यानंतर गुन्हे दाखल झाले. सगळ्या गोष्टीचे पुरावे.
आणि आज 25 तारीख असून आज 15 दिवस झाले पण मॅडमचा आवाज येत नाही, काहीच नाही. दवाखाना ट्रीटमेंट चालू आहे, सगळ्या गोष्टी अशा गोष्टी आहे. ही सत्यता होती म्हणून समोर आणायची होती, जरी आजारी होत्या पण आम्हाला सत्यता आणणं आवश्यक होतं म्हणून आज आम्ही तुम्हाला इथं दाखवलंय. असं.
बेछूट जे आरोप होतात
बेछूट आरोप कोणी काही पण आरोप होत असे
ते झाले नाही पाहिजे आणि सत्य परिस्थिती समोर आली पाहिजे, या दृष्टीनं त्यांना समोर आणले. खरं म्हणजे आपण म्हटलं त्याप्रमाणे आजारी असताना समोर आणणं योग्य नव्हतं आणि आम्हाला पण योग्य वाटत नव्हतं, पण नाही इलाज होता, कारण आता ते सत्यता समोर येणं आणि संभ्रम दूर होणं गरजेचं आहे, त्यामुळे ते करण्यात आलं.
सर, तुमचे आणि शरद सोनवणेचे चांगले संबंध आहेत असं तुम्ही मगाशी म्हणालात. हे जी वस्तुस्थिती होती ते तुम्ही त्यांना आजपर्यंत का सांगितलं?
ऑल ऑफ सडन उपोषण सुरू केलं ना त्यांनी, म्हणजे काहीच कल्पना नाही की ते असं करणार आहे.
त्यांना काही त्यांचे काही प्रश्न आहेत, त्याला उत्तर देऊ शकतो आपण. म्हणजे ते आधी जर विचारलं असतं तर आधीच उत्तर दिले असतं.